एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर अंतर्गत कीर्तिमान एकात्मिक विकास संस्था नाशिक संचलित प्राथमिक, माध्यमिक आश्रमशाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय तळवली बारागाव, तालुका मुरबाड येथे काल मेडिकल व्हॅन रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा संपन्न झाला. संस्थेचे अध्यक्ष मनोज बेलदार यांच्या संकल्पनेतून त्यांचे वडील संस्थेचे संस्थापक संचालक स्वर्गीय सुरेश रामदास बेलदार यांच्या स्मरणार्थ ही ॲम्ब्युलन्स शाळेला देण्यात आली. या अत्याधुनिक सोयीसुविधा असलेली सुसज्ज मेडिकल व्हॅन रुग्णवाहिकेचा लोकार्पण राजेंद्र हिवाळे, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. शहापूर तालुक्यातील आश्रमशाळापैकी तळवली येथील अनुदानित आश्रमशाळेमध्ये असा आधुनिक प्रयोग राबवल्याने विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी संस्थेच्या अध्यक्षांनी वडिलांच्या स्मरणार्थ अर्पण केलेली मेडिकल व्हॅन ही खरोखर आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असून विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेणारा हा एक शहापूर प्रकल्पातील स्तुत्य व आगळावेगळा असा पहिलाच उपक्रम असल्याचे प्रतिपादन यावेळी प्रकल्प अधिकारी हिवाळे यांनी केले. सुरेश बेलदार यांनी आदिवासी बहुल ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देत शैक्षणिक क्षेत्रात मोलाचे योगदान दिले होते. आदिवासी विद्यार्थ्यांप्रती असणारी काळजी आणि त्यांचे आरोग्य यासाठी सुसज्ज रुग्णवाहिका संस्थेचे अध्यक्ष मनोज बेलदार यांनी काल अर्पण केल्याने इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न सुटणार असल्याने सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी समाधान व्यक्त केले असून या उपक्रमाबद्दल प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर यांनी संस्थेच्या अध्यक्षांचे कौतुक केले असून या रुग्णवाहिकेमुळे शालेय विद्यार्थ्यांचे आरोग्याचा गंभीर प्रश्न सुटणार असून 24 तास रुग्णवाहिका शाळेत कार्यरत असल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नसल्याचे मत देखील यावेळी व्यक्त केले. तसेच शहापूर आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत अनुदानित आश्रमशाळा तळवली ही असा उपक्रम राबवणारी पहिली अनुदानित आश्रमशाळा ठरली असून सबंध जिल्ह्यामध्ये या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे. तळागाळातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच दर्जेदार शिक्षण प्रणाली, उत्तम आरोग्य व्यवस्था पुरवण्यावर संस्थेचे अध्यक्ष मनोज बेलदार यांचा नेहमीच कल असतो. याप्रसंगी यावेळी संस्थेचे संचालक सुनील पाडवे, मृण्मयी विकास प्रबोधिनी संस्थेचे सचिव भगवान देसले, तळवलीचे उपसरपंच बाळा गोल्हे, मुख्याध्यापक योगेंद्र वेखंडे, काळूराम विशे, अधीक्षक अरविंद गायकर, अधीक्षिका वंदना झिने, सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.